संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मी मुख्य संपादक डी एल वाघमारे आपले सर स्वागत करतो. आज दोन तरुण जे आज अ, लातूर जिल्हा कलेक्टर कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसलेले आहेत, त्यांचा महत्त्वाचा विषय आहे तिरापुरा रिलायन्स महाविद्यालय लातूर येथील अ, जे न- नेटची परीक्षा आहे त्या नेटच्या परीक्षाच्या संदर्भामध्ये आणि दुसरं दुसरा विषय आहे की चापोली ग्रामपंचायती जी शासकीय जमीन आहे ती जमीन संस्थापक अध्यक्ष जे शाळा आणि घर त्या ठिकाणी बांधले असं त्यांचं म्हणणं आहे. त्या संदर्भामध्ये आपल्यासोबत उपोषणकर्ते आहेत. नेमकी ही मागणी आपण किती वर्षापासून करताय आणि आतापर्यंत ती काय काय अ, मान्य झालेलं आहे ते सविस्तर. पहिल्यांदा आपण विषय घेऊ चापोलीचा. चापोलीच्या संदर्भामध्ये आपली नेमकी काय मागणी राहिलेली आहे आणि आतापर्यंत कलेक्टर ऑफिसमधनं आपल्याला काय सांगण्यात आले?
नमस्कार, क्रांतिकारी जय भीम. सुरुवातीला पोलीस क्राईम न्यूजचे हार्दिक आभार. मी गायकवाड शिलरत्न नवनाथ, सामाजिक कार्यकर्ता, आमचे सहकारी अशोक बनसी कांबळे. हा जो विषय आहे दोन हजार चौदापासून विषय प्रलंबित आहे आणि हा विषय दोन गट नंबर दोनशे चौवेचाळीसमधील छत्तीस आरचा आहे. दोन दोन दोनशे चौवेचाळीस गट नंबर दोनशे चौवेचाळीस छत्तीस आरचा हा विषय आहे आणि त्यावर छत्तीस आरमध्ये संजीवनी नवयुवक प्रसारक मंडळ चापोली आणि संजीवनी ग्रुप चापोली यांचा ताबा आहे आणि तो ताबा
हे किती वर्षापासून आहे?
दोन हजार चौदापासून. त्याच्यावर त्यांनी बिल्डिंग बांधलेली आहे आणि ग्रामपंचायतचा वर त्यांनी स्वतःच्या बि बिल्डिंग बांधून चुकीचा फेर रद्द चुकीचा फेर केलेला आहे आणि तो चुकीचा फेर रद्द करावा ह्याच्यासाठी आम्ही ज डिसेंबरमध्ये साखळी उपोषण केलेलं आहे. त्या उपोषणामध्ये आमच्या देवणीकर स- सरांनी मागण्या मान्य केलेल्या आहेत. देवणीकर सरांनी पूर्ण टोटल मागण्या मान्य केल्या, पण तो मागण्या फक्त फेर रद्द केला आणि ज्या आज आज ताब्यात त्यांची जी जमीन आहे ती स्वतःच्या त्यांच्या ताब्यात आहे. ती जमीन सरकारने स्वतःच्या ताब्यात घ्यावी आणि तिथलं अतिक्रमण दूर करावं याच्यासाठी आमचं उपोषण आहे. आणि जो त्यांनी फेर केलेला आहे, चुकीचा फेर केलेला आहे, जो त्यांनी रद्द केला, तो ज्यांनी फेर केला त्याला त्या अधिकाऱ्याला सस्पेंड करावं ही आमची मागणी आहे.
आपो पण ती जमीन आता सध्या कुणाच्या, म्हणजे ती बांधकाम जे आहे ते कुणाचं आहे, त्यांचं नाव काय?
धनंजय चाटे आणि चाटे कम आणि त्यांची नार्को टेस्ट घेणं आजच्या घडीला सर्वात महत्त्वाचा पॉईंट राहील आणि ते घेणं गरजेचं आहे. ते घेतल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. आणि एवढंच नाही, पेपर फुटीचा जो दावा केलेला आहे सामदेव जोशी याची पण नार्को टेस्ट के करा, कारण लातूर जिल्हा हा भारतातच नाही तर अखंड ह्याच्यामध्ये एक नंबरला शैक्षणिक दशात आहे. लातूर पॅटर्न हे वेगळं आहे आणि ते लातूर पॅटर्न वेगळं करणाऱ्या माणसाला आपण मोकळं सोडत आहात.
एक चुकीचा डॉक्टर तुम्ही दाखल करत आहात. पैशाच्या अभावी गरीबाला डॉक्टर तुम्हाला होऊ द्यायचं नाही आणि होऊ द्यायचं नाही गोष्ट जरी ख खरी असली, पैशाच्या अभावी तुम्ही जर डॉक्टर निर्माण करत, उद्या जनतेचं भविष्य काय आहे? जनतेचं भविष्य काय करणार तुम्ही? चुकीच्या डॉक्टरकडून उपचार करणार, माणूस मरून जाणार, त्याला जबाबदार कोण? कलेक्टर, मुख्यमंत्री का हा होनराव का त्याची पोरगी सुलो प्रेरणा होनराव का प्राचार्य सुलोचना केवलराम? हे आम्हाला शासनाने द्यावं, मुख्यमंत्र्यांनी द्यावं, जिल्हाधिकाऱ्यांनी द्यावं. आम्हाला हे हो यावर जोपर्यंत निर्णय होत नाही ते पुर तोपर्यंत मी उठणार नाही. एवढंच काय, ह्याच्यावर जर निर्णय होणार गेला तर ह्याच्या पुढून वेगळे आंदोलन केले जाईल, हे मी जाहीर मी होनराव कंपनीला सांगू इच्छितो आणि कलेक्टरला सांगू इच्छितो. आणि ह्याच्यात काय माझं बरं वाईट झालं तर जिल्हाधिकारी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, सी ओ हे सगळे जबाबदार राहतील, हे मी खणकावून सगळ्याला मी निवेदन करतो.
अत्यंत गंभीर गंभीर अ, इ- इशारा दिलेला आहे की जेणेकरून आज दोन्हीही तरुण आज दुसरा दिवस आहे, पण कलेक्टर ऑफिसमधनं कोणीही त्यांची दखल घेण्यासाठी किंवा त्यांना सांगण्यासाठी आलेलं नाही. तर आपण ह्याचा पाठपुरावा करण्यासाठी कलेक्टर ऑफिसमध्ये जे सक्षम अधिकारी आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करू. नेमका काय ह्यांच्या ह्यांच्या
फक्त मला कलेक्टरकडून फक्त पत्राची कारवाईचे पत्र दिलं जातं, फक्त कारवाईचं पत्र. दोन हजार एकवीसपासून मी ज्यांनीही निवेदन दिले फक्त कारवाईचं पत्रक दिलं जातं आहे.
त्याच्यावर तुम्ही समाधानी नाहीत?
समाधानी नाही जोपर्यंत हा निर्णय.
मग नेमकं कलेक्टरनी काय केलं पाहिजे?
त्यांची नार्कोटेट घ्या, संबंधित त्रिपुरा महाविद्यालय नीटसाठी बंद करा, कायमस्वरूपी बंद करा आणि त्या माणसावर, होनरावर, संपूर्ण त्यांच्या टीमवर चारशे वीसचे गुन्हे दाखल करा. तोपर्यंत मी इथून उठणार नाही. चाहे माझा जीव जरी गेला तर मी इथून उठणार नाही. माझा आमरण उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे.
हे अत्यंत गंभीर आहे. टोकाचं पाऊल त्यांनी उचललेलं आहे. बघूया ह्या ठिकाणी कलेक्टर जे आहेत ते काय निर्णय घेतात ते. मी ह्या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.